TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
उंड्री चौक परिसरामध्ये महात्मा गांधी जयंती व लाल बहादूर शास्त्री निमित्त स्वच्छता हीच सेवा अंतर्गत स्वच्छता अभियान घेण्यात आले. त्याचप्रमाणे गावातील ग्रामस्थ व महानगरपालिकेचे कामगार यांनी शपथ घेतली की घर स्वच्छ, गाव स्वच्छ, पुणे स्वच्छ, राज्य स्वच्छ, देश स्वच्छ अशी शपथ घेतली. सोसायटी व ग्रामस्थ नागरिकांनी उत्तम प्रतिसाद दिल्याचे मनपा सदस्य राजेंद्र भिंताडे यांनी सांगितले. दयानंद पाटोळे मुकादम, साहिल धोत्रे आरोग्य निरीक्षक, जालिंदर कदम वरिष्ठ आरोग्य निरीक्षक, राजू दुल्लम वरिष्ठ आरोग्य निरीक्षक, हेमंत किरुळकर सहाय्यक आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली उंड्री येथे स्वच्छता अभियान घेण्यात आले. या प्रसंगी माजी सरपंच सुभाष बापू टकले, उत्तम फुलावरे, दादासाहेब कड, वसंतराव कड, शशिकांत पुणेकर, मोहन भाडळे, जालिंदर कामठे, पप्पू कदम, विशाल कामठे, गणेश कानडे, विठ्ठल भिंताडे, सचिन भिंताडे, अक्षय टकले, ओंकार होले, कपिल आबनावे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.